हिंगणगावमध्ये धाडसी चोरी, गावकऱ्यांमध्ये खळबळ. हिंगणगाव गावात काल मध्यरात्री झालेल्या धाडसी चोरीच्या घटनेने संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अज्ञात चोरट्यांनी गावातील मुख्य रस्त्याजवळ असलेल्या एका घरात घुसून रोकड आणि दागिन्यांसह सुमारे 3.5 लाखाचा मुद्देमाल लंपास केला आहे. स्थानिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार चोरीच्या वेळी घरातील मंडळी गावाबाहेर लग्न समारंभासाठी गेलेली होती. हीच संधी साधून चोरट्यांनी मागच्या दरवाजाची कडी तोडून घरात प्रवेश केला. कपाटे फोडून त्यांनी सोन्याचे दागिने, चांदीची भांडी व रोकड रक्कम चोरून नेली. घटनेची माहिती मिळताच कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून श्वान पथक व फिंगरप्रिंट तज्ज्ञांना बोलावण्यात आले आहे. पोलिसांकडून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत. पोलीस निरीक्षक श्री कांबळे यांनी सांगितले की ही चोरी अतिशय नियोजित पद्धतीने करण्यात आली आहे. आरोपी लवकरच पोलिसांच्या ताब्यात येतील असे त्यांनी सांगितले. दरम्यान या घटनेमुळे हिंगणगाव परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांमध्ये पोलीस गस्त वाढवण्याची मागणी करत आहेत.